हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6 आणि मी तुमच्यासोबत माझ्या संध्याकाळचं रूटीन शेअर करणार आहे, नाईट रूटीन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर इथं मस्त मी चहा बनवलेला आहे. सुरुवात तर संध्याकाळच्या कामाची चहापासूनच होते. तसं बाकीचं झाडून वगैरे घेतलेलं आहे, पण ते एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करेल, कारण खूप मोठे मोठे व्हिडिओ होतात, बघायलाही बोर होतं. तर म्हटलं थोडक्यातच शेअर करावं. तर कपडे ते आणून ठेवले, त्यानंतर झाडून वगैरे घेतलं, कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या. हे तर डेलीचंच काम आहे. आणि मी संध्याकाळचं रुटीन अजून नाईट रुटीन नाही शेअर केलं. एकदा मला शेअर करायचं होतं, तर व्हिडिओ शूट केला आणि तो सेवच झाला नाही, काहीतरी गडबड झाली होती, म्हणून मग आज मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते. तर चहा झाला, त्यानंतर म्हटलं आता कणिक भिजवून ठेवते. कणिक भिजवली ना तर काय होतं, मग भाजीची तयारी करेपर्यंत कणिक छान भिजले जाते आणि चपाती छान टम्म फुगतात. त्यामुळे तर इथे मी कणिक भिजून घेते. आणि गरमी तर एवढी होते ना, तर डायरेक्ट घाम इतका गळते, म्हणजे आंघोळच होते एवढी गरमी. आता किचनमध्ये सध्या 2-4 दिवसापासून एवढं गरम होते भयानक. आणि इकडे तर आपल्यापेक्षा जास्तच असते गरमी, विषयच नाही आहे. तिथे छान मी कणिक भिजवून घेतलेलं आहे आणि मीठ कधी मी आधी टाकते, कधी नंतर टाकते, जसं आठवण राहील तसं. आणि थोडंसं तेल लावून छान पीठ मळून घेते आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं मग कोरडं पीठ लावून छान मळून घ्यायचं. आणि पीठ मळून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचं किंवा मग एखादा रुमाल वगैरे टाकून ठेवायचं, म्हणजे ते पीठ कडक होत नाही वरतून हवेने, तर व्यवस्थित छान राहतं. तर इथं मी आता प्लेट ठेवलेली आहे आणि लगेच मग तर भाजीची तयारी करून ठेवली, कांदा वगैरे कट करून ठेवलं, कारण मला बनवायचं होतं कुरडईचा भुगा, मिरच्या वगैरे सर्व कट करून ठेवलं, म्हणजे सामान काढून ठेवलेलं आहे. तुम्हाला तिकडे दिसत असेल, कांदा पण कट केलेला आहे. फक्त कुरडईचा भुगा म्हणजे परतवायचं बाकी होतं, पण काय झालं मला आठवत नाही आधी भिजवायचे. तर मग म्हटलं चला कणिक आहे तोपर्यंत छान भिजली होती, कारण बाकीची कामं करेपर्यंत म्हटलं एकदा चपाती करून घेऊ आणि त्यानंतर मग भाजी करता येईल, कारण फक्त भुगा परतायला काही जास्त वेळ लागत नाही. आणि सकाळी मी काळी भाजी आणि पांढरा भात केला होता आपला राईस साधा, तर तोही शिल्लक आहे, तर तोही गरम करायचा आहे. तर चपाती छान लाटून घ्यायची, आतमध्ये थोडंसं तेल लावून पीठ भुरभुरायचं, म्हणजे चपाती छान फुगते टम्म आणि मऊ लुसलुशीत होते. आणि कणिक जर व्यवस्थित भिजलेली असेल ना, व्यवस्थित छान मळली असेल तर चपाती छानच होतात. तर इथं मी आता जास्त काही चपाती बनवायच्या नसतात आम्हाला, 4 ते 5 चपाती बनवायच्या असतात आणि छोट्या छोट्या केल्या तर मग 1-2 एक्स्ट्राच्या माझ्या मनावरती असतं कशा करते, पण एवढी साईज माझी असते चपातीची, जशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते आहे तेवढी असतेच. तर इथे सर्व चपाती करून घेते आणि मस्त टम्म फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. पहिली चपाती कधी कधी फुगते, कधी कधी फुगत नाही आणि सगळ्याच फुगतील असंही नाही, काही फुगतात, काही थोड्याशा फुगतात, अर्ध्या फुगतात असं होतं. तर त्यानंतर आता इथं मी भाजी बनवते. तर तुम्हाला आधी सांगितलं मी कुरडईचा भुगा बनवते आहे. तर कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकायचा छान परतून घ्यायचं. त्यानंतर मग आता कांदा परतून घ्यायचा आहे आणि मिरच्या टाकायच्या होत्या मला कट केलेल्या हिरव्या, ती आठवणच नाही अशी. आज खूप गडबड झाली मला भाजी बनवताना. तर त्यानंतर मग मी कांदा टाकून दिला आधीच आणि मग नंतर आठवण आलं, पिल्लूची बडबड चालूच असते. तर मग म्हटलं अरे मिरचीत राहून गेली, मग म्हटलं थोडंसं कांदा साईडला करून तेल टाकून मिरच्या छान परतून घेतल्या आणि त्यानंतर मग इथं मी मिरच्या म्हटलं आता असंच परतून घेऊ, कारण मग तडका द्यायला दुसरं काही नव्हतं. आणि मग कांदा त्यामध्ये छान परतून घेते, थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे हे कसं कांदा लवकर परतल्या जातो. तर इथं माझा कांदा छान परतून झालेला आहे आणि त्यानंतर मग इथं मी थोडीशी हळद टाकली, त्यानंतर कुरडईचा भुगा टाकला आणि छान परतून घ्यायचा. तर इथं बघू शकते आणि तो थोडा जास्तच भिजला गेला माझ्याकडनं, म्हणजे पाणी टाकल्यानंतर ना लगेच 5-1 मिनिटांनी लगेच काढून टाकायचं, मी लवकर काढलं नाही, त्यामुळे थोडंसं जास्त भिजलं गेलं असं मला वाटतं. बघू झाल्यानंतर तुम्हाला सांगेलच कसं झालं ते. तर छान परतून घ्यायचं आणि कुरडईचं भुग्याची भाजी बनवायला काही वेळ लागत नाही. तुम्ही कधी ही भाजी बनवतात का नक्की सांगा. आणि मेन म्हणजे टिफिनसाठी आपण ही भाजी बनवू शकतो, झटपट होते आणि खायलाही टेस्टी लागते. मला तर खूप आवडते, पहिल्यापासूनच आवडते कुरडईचा भुगा. जर कुठं ट्रिपला गेलो, कुठं जायचं असेल तर आम्ही बनवून न्यायचे सोबत, कारण तो खराबही होत नाही आणि व्यवस्थित छान राहतो. तर इथं कुरडईचा भुगा छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मस्त असं छान कुरडईचा भुगा तयार झालेला आहे, तुम्ही ते बघू शकता. तर असं झटपट होणारी भाजी आहे, कधी घाई आहे, कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही अशी भाजी बनवून नेऊ शकतात. तर आता त्याच कढईमध्ये म्हटलं तर थोडासा भात आहे तो परतून घ्यायचा आहे, कारण तो व्हाईट आहे आणि तसं खाण्यापेक्षा असं भात मसाले भात परतून खाल्ला ना तर खूप टेस्टी लागतो, ती चवही वेगळीच असते. म्हणून म्हटलं चला तेही बनवून घेते. तर तोपर्यंत तिथं माझा कुरडईचा भुगा परतून झालेला आहे आणि आता त्याच कढईमध्ये मी तो भुगा काढून घेते आणि त्याच कढईमध्ये भात परतून घेणार आहे. पण झालं असं की तो थोडा खाली भुगा थोडासा लागला गेला माझ्याकडनं, त्यामुळे आता कढई म्हणजे करपल्या गेली थोडीशी, ते पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. त्याच कढईमध्ये मी तेल टाकलं, मला आधी आठवण नाही आली की साईडने राहिलेलं आहे, त्यामुळे कढई डागल्या जाईल. तर तेल टाकलं, जिरे मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा, बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आणि मस्त आपला जो भात आहे ना तो छान लागतो. असं जर कधी परतून खाल्लं ना, तुम्ही कधी परतवतात का तेही सांगा. तर इथे कढीपत्ता छान तडतडलेला आहे. त्यानंतर तिथं मी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकली, शेंगदाणे टाकले. शेंगदाणे तर छान तळले गेले पाहिजे म्हणजे ते छान लागतात आणि शेंगदाणे आम्हाला सगळ्यांना यातले आवडतात. पिल्लूला तर अप्रतिम शेंगदाणे म्हणजे त्याचा जीव की प्राण अशी गोष्ट आहे. आवाज जरी आला ना डब्याचा, लगेच तो कुठे असो लगेच पळत येतो किचनमध्ये शेंगदाणे मागण्यासाठी. तर इथं मी छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकायचा आणि कांदाही छान कमी गॅसवरती परतून घ्यायचा. तर तुम्हाला मी म्हटले ना, तर कढई तिथं करपल्या गेली थोडीशी, कारण ते भुग्याचं राहून गेलं होतं त्यामुळे.
त्यानंतर कांदा टाकला आणि कांदाही छान परतून घेते इथं कमी गॅसवरती. आणि झटपट होतो स्वयंपाकाला, का खूप जास्त वेळ लागत नाही. तर सगळं सामान जर रेडी असेल ना तर स्वयंपाक पटपट होऊन जातो, खूप जास्त टाईमपासही होत नाही. आणि कुरड्याचा भुगा तुम्हाला मी आधीच म्हटलं एकदम झटपट होणारी भाजी आहे. आणि भुगा होता म्हणून म्हटलं चला त्याची अजून एक भाजी होईल, एवढा भुगा शिल्लक आहे माझ्याकडं. त्यानंतर जो भात होता तो असा मोकळा करून थोडासा राहिला तरी थोडे गोळे राहिलेच होते, त्यातनं मी डायरेक्ट टाकलं, त्यामुळे ते छान भातही परतून घेते. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि तो आधी थोडंसं नमक कमी होतं म्हणून त्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे. तर इथं छान असं तुम्ही बघू शकता भातही छान परतून झालेला आहे आणि याची टेस्ट मस्त लागते. अहो तुम्हाला तर माहीतच असेल, तुम्ही बनवतच असेल आणि नसेल बनवत तर नक्की ट्राय करून बघा. तर आता जेवण झाल्यानंतर जे जे कामं आहे ते करायचे आहे. त्यानंतर मस्त छान असं जेवण केलं, मस्त भात, त्यानंतर कुरडईचं भुगा, चपाती खाल्ली. आणि आता जे मेन काम असतं आपलं सगळ्यांचं लेडीजचं ते म्हणजे भांडे आणि किचन क्लीन करणं, तर तेच करते. तर ही भांड्याची जसं पाटी आहे, जे माझं स्टँड आहे ते खूप जुनं झालेलं आहे, पण आता एवढे 15 एक दिवस ठेवते म्हटलं, कारण मग दुसरी नवीन काढलं असं माझं चालू आहे. स्टीलची आहे ना ती खूप मोठी आहे, म्हणजे भांडे कमी असतात आणि ती जे आहे जाळी भांड्यांची ती खूप मोठी होऊन जाते. त्यामुळे मग ही प्लॅस्टिकची स्टीलची तेव्हा मी छोटी घ्यायला पाहिजे, ती थोडी एकदम छोटी भेटते बघा चौकोनी ती. तर माझी गोल आहे पण भरपूर मोठी आहे ती, म्हणजे खूप भांडे बसतात त्यामध्ये. आणि इथं एवढी जागा पहिली नसायची, त्यामुळे मग मी ती काही काढलीच नव्हती यूज करण्यासाठी. आता बघू काढेल. तर इथं मी आता भांडे घासून घेतली पाटी, कारण क्षारच्या पाण्याने ती एवढी वाईट झालेली आहे. जवळपास 5 वर्ष झाले तसं मी यूज करते आणि आता ते तुटलीही. तर म्हटलं आता बघू एवढे 15 दिवस, म्हणजे 15 पण नाही 10 एक दिवस ठेवेल आणि मग काढून टाकणार आहे. तर इथं मी आता भांडे घासून घेते आणि मग त्यानंतर किचन क्लीन करायचं आहे. आज लवकर जेवण झालं तर पिल्लूलाही थोडंसं फिरून आणते. जर मला वेळ नसेल ना तर इथंच बाहेर मग गल्लीमध्ये त्याला थोडंसं फिरवते आणि जास्त वेळ असेल तर मग पिल्लूचे बाबाही असतील तर मग आम्ही गार्डनमध्ये जातो. असं आमचं रुटीन असतं आणि आज जास्त काही नसतं. आणि इथं मोठे मुलं आहे पण मग त्याला असं वाटतं मलाही बाहेर जाऊ द्यायला पाहिजे, खेळू द्यायला पाहिजे त्यामुळे. आणि गरमी एवढी असते तर मग थोडंसं लेटच जावं लागतं, त्यामुळे मग जेवण केल्यानंतरच जाते. म्हणजे कसं थोडं फिरणंही होतं आपलंही आणि त्याचंही खेळणं होतं, त्यामुळे मग असं करत असते. तर इथं मी हे भांडे घासून घेते आणि ॲल्युमिनियमचे पातेले कसं त्यामध्ये थोडंसं पाणी उकळलं ना आपण कशासाठी समजा काही बनवण्यासाठी तर ते लगेच काळे पडतात. जेवढी क्वालिटी लो असेल ना तर तेवढे भांडे हे ॲल्युमिनियमचे काळे होतात आणि यूज नाही करायला पाहिजे. पण आता एवढे स्टीलचे भांडे पातेलेही कुठून आणणार ना जे आहे ते. तर इथं मी सर्व भांडे आता धुवून घेते एक एक करून. आणि मी काय करते, जे छोटे छोटे भांडे आहे ते खाली ठेवायचे आहे ते आधी घासून घेते, त्यानंतर मग ते धुवून ठेवते. आणि जशी जागा तिथं कमी पडते ना त्यामुळे जे मोठे भांडे आहे मग ते वरतून ठेवायला बरं पडतं. आणि आपली जी जाळी आहे भांड्याची त्यामध्ये जे भांडे व्यवस्थित बसतात. मग खूप वरती खाली मोठे नंतर मग ते व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे तांबे, ग्लास, ते छोटे पातेले वगैरे आहे ते आधी धुवून मग ठेवते आणि नंतर मग बाकीचे भांडे त्यावरती जे मोठे ताटं वगैरे आहे, कढई झालं, जे डिश झालं, कणिक भिजवलेलं, ही जाळी वगैरे झालं ते ठेवते. तर या पद्धतीने केलं ना तर मग जाळीमध्ये व्यवस्थित भांडे बसतात आणि मग बाकीचेही व्यवस्थित तिथं जागाही अपुरी पडत नाही. तर ही केळी आता अक्षय तृतीयेला आणली होती, त्यामध्येच पाणी भरून ठेवलेलं आहे, कारण माठाचा नळ झाला होता लूज, पिलूने फिरून फिरून त्यामधून खूप पाणी गळत होतं. मग म्हटलं आता काही थोडेच दिवस राहिलेले आहे गरमीचे असे आणि नळही चेंज करायचं राहिलं त्याचा, तर मग मी माठ काढून ठेवला आणि जी ही केळी आहे त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्येही थंड होतं, इतकं काय म्हणजे आपलं जसं माठात होतं तसंच होतं. तर आता मला गॅस क्लीन करून घ्यायचा आहे. जवळपास आता गॅस धुण्यावरच आलेला आहे. ते पाठीमागचं स्टाईल्स वगैरे आहे त्याही धुवायच्याच आहे, पण म्हटलं आता जो संध्याकाळचं रुटीनचं आहे ते त्यामध्ये मग मी काय करते, जिथं जिथं जास्त पाठीमागचं झालं, गॅसच्या पाठीमागं स्टाईल जास्त खराब होतात, भाजीचा तडका देतो आपण त्या उडतं वगैरे, तर ते पुसून काढते, ओलं करून थोडंसं घसणीने किंवा मग कपड्याने गॅसही धुवून काढते. म्हणजे मग डेली धुवून काढलं ना, पुसून काढलं ना, मग जास्त खराब होत नाही. आणि धुवायचं म्हटलं तर 8 दिवसातून, 5-6 दिवसातून एकदा धुतलं जातो पाण्याने. डेली सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर, संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर मी असंच गॅस क्लीन करून ठेवते, त्यामुळे जास्त काही खराब होत नाही. आणि जाळ्याही सकाळी घासून काढल्या तर त्यामुळे मग आता फक्त पुसून ठेवते. जर सकाळी घसल्या नसेल तर मग संध्याकाळी घासून घेते, असं करते. तर पाठीमागचे स्टाईल्स, त्यानंतर गॅस व्यवस्थित मी आता पुसून घेतलेला आहे. आणि बघा आमचे त्या ट्रॉलींच्या कडीवरती पाय ठेवून वरती आम्हाला उभं राहायचं असतं. तर आता गॅस क्लीन करून झाला तर किचनचा जो ओटा आहे, जो प्लॅटफॉर्म आहे तोही क्लीन करून घेते. तर इथंही भरपूर सामान झालेलं आहे. इथं काय होतं, जे पिलूला मी रवा भाजून ठेवते, त्यानंतर असं काही खायला बनवायचं असतं त्याचंवालं थोडंसं एक्स्ट्राचं असतं, ते काही शेवया वगैरे भाजून ठेवलेलं त्या तिथं तेलाचा डब्बा झालं, तेलाची किटली जे असतं ते जे काही माझ्याकडं स्टँड नाही, पोळपाटचं स्टँड नाही, चमच्यांचं आहे पण मी ते वापरायला काढलेलं नाही. कारण काय होतं ना, इथं आपल्याला कधी सामान उचलायचं असतं, कधी इकडे जा तिकडे जा, त्यापेक्षा मग एवढं सामान न यूज केलेलंच बरं असं वाटतं. नाही तर असं छान मस्त आपलं घर आपल्याला सजवता येतं स्वतःचं असेल तर मस्त, जे काचेच्या वस्तू आहे व्यवस्थित छान काचेचे ग्लास सर्व मांडून ठेवता येतं. आणि आपल्याला जिथं जाळी वगैरे लावायची, आता समजा पोळपाटचं स्टँड आहे ते लावायचं, ते व्यवस्थित लावता येतं. पण मग असं जर रेंटचं रूम असेल ना तर मग काही आपण करू शकत नाही, चेंजेस वगैरे जसं आहे तसंच ठेवावं लागतं. तर इथं जो मी किचनचा प्लॅटफॉर्म आहे, किचनचा जो ओटा आहे तो सर्व इकडच्या बाजूने धुवून घेतलेला आहे. आता फक्त ती बाजू राहिलेली आहे नळाच्या साईडची बेसिन जवळची, तर तेही स्वच्छ धुवून घेते. आणि पिल्लूची लुडबुड बघा कशी चालूच असते कामामध्येही. लहान मुलं असले ना तर आपला टाईम कुठे जातो काही कळत नाही, आणि नसले तर मग करमतही नाही अशी गोष्ट असतात.
तर तेही लागतातच, कारण तो असेल ना तर कधी माझा दिवस पूर्ण कधी संपतो आणि कधी कामं होतात आणि कधी काय होतं तेही कळत नाही. कारण राहिलेल्या वेळामध्ये थोडंसं त्याच्यासोबत खेळायचं, जेवायचं, पाणी प्यायचं, काही ना काही सुरूच असतं. तर आताही त्याचं चालू होतं का बस काम आता चला झोपायला, असं त्याचं म्हणणं होतं. कारण झोपायचं म्हणजे सॉरी, त्याला खेळायला जायचं होतं, तेच चालू होतं का चल आई, असं कधी मम्मी म्हणतो कधी आई म्हणतो, त्याच्या मनात येईल तसं. तर त्याला जायचं होतं बाहेर खेळायला आणि त्याला माहीत आता रुटीन माहीत झालेलं आहे त्याला की आपल्याला आवरल्यानंतर बाहेर घेऊन जाणार आहे खेळण्यासाठी म्हणून. तर इथं सर्व माझं किचनचा जो प्लॅटफॉर्म आहे तो तो मी इथे बघू शकते सर्व क्लीन झालेला आहे. फक्त बेसिन राहिलं होतं आणि खूप जास्तच भांडे झाले जाळीमध्ये, तर ते मी पितळाचं पातेलं आहे ते मी पुसून ठेवत असते धुवून झाल्यानंतर, कारण मग त्यावरती जर पाणी राहिलं आणि त्यातल्या त्यात क्षारचं पाणी म्हटल्यानंतर म्हणजे घासून काही उपयोगच होत नाही, पूर्ण ते पातेलं आहे ते काळं होऊन जातं त्यामुळे. तर मग आता मी या म्हणून ते मग जाळीतून बाजूला काढून ठेवलं, मग ते तसंच राहिलं ना तर पुसायचं विसरून जाते मी. त्यानंतर बेसिनजवळचे स्टाईल्स नळही थोडेसे हात फिरून घेतलं म्हणजे मग जास्त काही खराब होत नाही. डेलीचं काही नसतं, डेलीचं थोडंफार कामं होतात आणि थोडंसं पाणी टाकून देत असते. तर असं असतं माझं संध्याकाळचं रुटीन. आणि त्यानंतर जे बेसिन आहे तेही धुवून घेतलेलं आहे. साईडचा जो भाग आहे साबण आपण जिथं ठेवतो तिथं पाठीमागे मी कधी कचऱ्याची म्हणजे रोजचा कचरा असून तिथं अटकवते आणि नंतर मग सर्व झाल्यानंतर बाहेर नेऊन ठेवत असते. कारण मग घरातही ठेवण्यापेक्षा बाहेर ठेवलेला कचरा बाहेर ठेवल्यानंतर मग झुरळ वगैरे मुंग्या आणि इथं एक तर इतकं लाल मुंग्या होतात, तर त्याचा स्प्रेही मी तुमच्यासोबत शेअर करेन आपण लाल मुंग्यांसाठी कसा घरच्या घरी बनवू शकतो, कारण त्यांना खडूनी काही होत नाही, किती खडू लावा किती करा. तर त्यामुळे मग असं करते मी बाहेर नेऊन ठेवते स्वयंपाक जेवण झालं की कचरा. तर इथं सर्व आवरलेलं आहे माझं, पुसून घेतलं आणि ज्या आपल्या घसणी असती तर भांडी घासायच्या त्याही धुवून ठेवते एका डब्यामध्ये आणि साबण वेगळी ठेवलेली आहे. तर इथं सर्व आवरलेलं आहे जवळपास जे संध्याकाळचं माझं काम असतं ते. आणि पिल्लू खुश होतं आहे की आता जायचं आहे बाहेर म्हणून. तर आता मी थोडंसं आवरते आणि मग त्याला घेऊन जाणार आहे. तर आज टाईम आहे म्हणून म्हटलं चला गार्डनलाही जाऊया. त्यानंतर किचन ओट्यावरचं पाणी जेव्हा ओढतो ना आपण वायफरने तेव्हा थोडंसं गॅसवरती उडतं, तेही पुसून काढलं आणि जे हे पितळाचं पातेलं आहे तेही कपड्याने पुसून ठेवते, म्हणजे ते काळं वगैरे पडत नाही आणि असंच ठेवलेलं आहे. तर इथं जे बेसिनमध्ये थोडंसं गरम पाणी टाकते, म्हणजे खूप गरम नाही, थोडंसं कोमट, त्यामुळे झुरळ वगैरे काही येत नाही घरामध्ये, कारण त्यातली जी घाण आहे ती निघून जाते. आणि तुम्हाला म्हटलं जसं की आम्हाला जायचं आहे गार्डनला, तर तसं मग आम्ही आता इथं आलेलो आहे गार्डनमध्ये आणि जवळच आहे. आणि मेन म्हणजे छान मेंटेन पण केलेलं आहे, मुलांना खेळण्यासाठी पण आहे, आपलं मोठ्यांना एक्सरसाइज करण्यासाठी आहे आणि तलाव पण मोठा आहे, तर छान आहे. तर इथं पिल्लूला थोडंसं झोका खेळवत आहेत, तोपर्यंत मी थोडेसे राऊंड मारून घेतले 3-4 जेवढा वेळ होता तेवढ्या वेळामध्ये, नाही तर त्यालाही खेळवायचं असतं तसं इथंही लहान मुलं खेळत असतात. त्यानंतर मग त्याला खेळवल्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी आणि इतक्यात वेळ होऊन जातात. आणि बघा आम्ही कसं चालतो आहे लगे.
इतकं म्हणजे लगे ना तर काय लहान मुलांचं कोणाचं बघून काय करतील. एकदाच यांनी बघितलं होतं यांचं चालताना, तर तसंच तो चालायचं शिकला. आणि त्यानंतर मग घरी आलो आणि उद्या सकाळसाठी तर मी एक अक्रोड आणि 3-4 बदाम भिजू घातलेले आहे. आणि तुम्हाला माझं किचन दाखवते. पूर्ण किचन एकदम मस्त छान असं क्लीन झालेलं आहे. असं किचन क्लीन असेल ना तर सकाळी उठल्यानंतर कामं करायलाही छान वाटतं. आणि रात्रीचं तसंच ते भांडे, तो पसारा सगळं तसंच ठेवलं ना तर मग फ्रेशही वाटत नाही आणि असंच वाटतं. तर हे पातेलं मी तुम्हाला दाखवते. तर असं हे मी पुसून ठेवलेलं आहे.
तर असं माझं नाईट रूटीन आहे, म्हणजे थोडक्यात आणि मस्त असं नाईट रूटीन आहे. रात्री जर असे कामं करून ठेवले ना तर आपल्या सकाळी जास्त काही त्रास होत नाही. आणि सकाळी फक्त भांडे लावून स्वयंपाक वगैरे आणि बाकीचे कामं असतात, किचन, गॅस, शेगडी वगैरे सगळं क्लीन करून ठेवलं. तर असा आता छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.